मराठवाड्यातील जालन्यातून एक धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाच्या कोट्यवधींच्या प्रशासकीय मान्यता बोगस असल्याचं समोर आलंय. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध वस्त्यांचा विकास करणं या योजनेच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्या बनावट प्रशासकीय मान्यता बनवलं असंच आता उघड झालंय. बोगस प्रशासकीय मान्यता बनवणाऱ्यासह मदत करणाऱ्या अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई करण्याचे आदेश जिल्हा परिषदेच्या प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिलेत. जवळपास पाच कोटींच्या बोगस प्रशासकीय मान्यता बनवल्याचा संशय.
काल आमच्या असं एक गोष्ट निदर्शनास आली की प्रशासनाला कुठल्याही गोष्टीची माहिती नसताना प्रशासनाची दिशाभूल करून काही बाहेरच्या व्यक्तींनी, खाजगी व्यक्तींनी बनावट प्रमाण तयार केलेले आहेत आणि त्या बनावट प्रमाणाच्या आधारे ही कामं करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. समाज कल्याण विभागाने ज्यावेळेस त्याची खात्री केली, खात्री केल्यानंतर आमच्याकडून ज्या प्रोसेस झालेल्या आहेत प्रशासकीय मान्यता देण्याच्या, त्याचे कुठलीही कारवाई झालेली नसताना ह्या प्रमा वितरित झालेले दिसत आहेत. ही शंभर टक्के बनावट गोष्ट आहे आणि चुकीची आहे.
तर या संदर्भात आपले प्रतिनिधी अक्षय शिंदे आपल्या सोबत जोडले गेलेत. अक्षय, पाच कोटींच्या बोगस प्रशासकीय मान्यता, आकडा मोठा आहे, नेमकं कोणत्या अधिकाऱ्यांचा समावेश आहे, काही सविस्तर अपडेट?
नक्कीच आपण जर पाहिलं तर ही खरं तर धक्कादायक बातमी म्हणावं लागेल, कारण जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाच्या प्रशासकीय मान्यताच बोगस निघाल्याचं समोर आलंय. त्यामुळं जालन्यात अनुसूचित जाती आणि नवबौद्ध वस्त्यांच्या विकास करणे या योजनेसाठी ज्या दोन हजार पंचवीस आणि चोवीसच्या ज्या कामं होते त्याच्या प्रशासकीय मान्यताच बोगस असल्याचा पुढे आलेलं आहे.
हम्म
खरं तर आपण आता जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी बोललो तेव्हा त्यांनी एक कोटीचा आकडा सांगितलेला आहे. मात्र आपल्याला सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या बोगस प्रशासकीय मान्यता ज्या आहे त्या जवळपास पाच ते साडेपाच कोटी रुपयांच्या असल्याची आपल्याला माहिती जी आहे ती सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळं खरं तर मोठा घोटाळा हा उघडकीस येताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. चक्क जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाच्या प्रशासकीय मान्यताच बोगस निघालेला नाही. विशेष म्हणजे या बोगस प्रशासकीय मान्यतेवर वर्क ऑर्डर देखील झालेला आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे आता या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत.
अच्छा,
त्यामुळे आता कोणावर गुन्हा दाखल होतात आणि या बोगस
नक्कीच पाहावं लागणार आहे अक्षय की यामध्ये कोणकोणत्या अधिकाऱ्यांची नावं समोर येत आहेत, कुणावरती कारवाई केली जाते. मोठी मोठा घोटाळा आपल्याला या ठिकाणी दिसतोय. अपडेट आपल्याकडून वेळोवेळी घेत राहू. तुर्तास धन्यवाद.